श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुळशी विवाह घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने पण शास्त्रशुद्ध आणि संपूर्ण विधीसह कसा करायचा आहे, तसेच शुभमुहूर्त किती वेळ असणार आहे हेही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा, तुळशी विवाह हा करावा असे बरेच जणांना वाटू शकते. तुळशी विवाह केल्यामुळे वैवाहिक जीवनातील अडचणी सगळ्या दूर होतात. ज्यांना विवाह झालेला नाही त्यांनी विवाहात लवकर लवकर ठरतो. त्यासोबतच अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिला ज्या आहेत तर त्यांनी आपल्या घरामध्ये आपल्या दारामध्ये तुळशी विवाह हा केलाच पाहिजे. तुळशी विवाह आपल्या घरामध्ये करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे वैवाहिक जीवनामध्ये आनंद, नात्यांमध्ये गोडवा, प्रेम, जिव्हाळा हे सगळं निर्माण होते. तर त्यामुळे तुळशी विवाह प्रत्येकाने आपल्या घरामध्ये नक्की करावा. तुळशी विवाह कधी करायचा आहे? आता हा तुळशी विवाह किंवा तुळशीचे लग्न हे कार्तिकी एकादशीपासनं ते कार्तिकी पौर्णि पौर्णिमेपर्यंत असते. यंदा दोन नोव्हेंबरपासून ते पाच नोव्हेंबरपर्यंत आपल्याला तुळशीचं लग्न आपल्या अंगणात लावायचं आहे. आता दोन, तीन, चार, पाच असे चार दिवस तुम्ही तुळशीचं लग्न तुमच्या घरात साजरी करू कुठल्याही दिवशी शकता. तुम्हाला शक्य होईल मग तुम्ही दोन तारखेला करा, तीनला करा, चार, पाच पर्यंत तुम्ही कधीही करू शकता. कारण पाच तारखेला त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि याच दिवशी तुळशीच्या लग्नाचा शेवटचा दिवस असतो. तुळस तुमच्या घराच्या अंगणामध्ये असेल तुम्ही अंगणामध्ये करा. तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहता तर तुम्ही हॉलमध्ये सुद्धा तुळशीचा विवाह करू शकता. एकच घर असेल तर सुद्धा तुम्ही हा विवाह करू शकता. तुमचं भाड्याचं घर असेल तरी करू शकता. या ठिकाणी ब्राह्मण वगैरे बोलवायची काही गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने तुळशी विवाह करता येईल. तर तो कसा करायचा ते पाहूया. तुळशी विवाह आहे तो शक्यतो गोरस मुहूर्तावरच केला जातो. तर ज्याच्यामुळे गोरस मुहूर्त म्हणजे संध्याकाळी प्रदोषकाळी संध्याकाळी सूर्यास्तानंतर साधारण एक दीड तास होय. मग तुम्ही बघा रात्री सहा, सात, आठ, नऊ वाजेपर्यंत तुम्ही तुळशी विवाह करू शकता. जेव्हा चातुर्मासा संपतो, तुळशी विवाह झाला की लग्नकार्य, मुंडन, बारसे या सगळ्या शुभकार्यांना सुरुवात होते. कारण आपल्याला माहीत आहे की या चातुर्मासामध्ये आपण कुठलेही शुभकार्य करत नाही. पूजा पारायण केले जातात पण शुभकार्य केले जात नाही. तुळशी विवाहाचा शुभमुहूर्त कधी आहे तर ते आपण पुढे जाणून घेणार आहोत. अगोदर तुळशी विवाह कसा करायचा ते जाणून घेऊया. तुळशीचा विवाह शालिग्रामाशी केला जातो, बाळकृष्णाशी करावा. उसाला तुळशीचा मामा समजून उसाचा मांडव तुळशीभोवती घातला जातो आणि आपल्याकडील प्रथेप्रमाणे एखादा तुळशी विवाह संपन्न झाले की इतरांच्या विवाहाच्या मुहूर्तावर तिथीला सुरुवात होते. या शुभ काळामध्ये तुम्ही सांगितलेल्या तारखांना तुम्ही तुळशी विवाह संपन्न करू शकता. आता तुळशीचे कार्य कसं करायचं तर घराच्या सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे. तुम्ही आजूबाजूच्या लोकांना सुद्धा बोलवू शकता. तुमच्या घरामध्ये समजा काही कारणामुळे तुम्हाला जमत नाही तर तुम्ही तुळशी घेऊन सामुदायिक ठिकाणी तुळशी विवाह पार पाडू शकता. तुळशीच्या कुंडीचे रोप घेऊन जायचे आहे. घरून सजवून घेऊन जावा किंवा तुळशीचा विवाह पार पाडा. तुळशी विवाह पूजा मांडणी विवाहाची तयारी. सगळ्यात पहिले आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. पाटाभोवती चौरंगाभोवती रांगोळी काढायची आहे. रांगोळीमध्ये माता लक्ष्मीचे पाऊल, श्री ओम स्वास्तिक, लक्ष्मीचे पाऊल, गोपद्म आणि शुभ लाभ असे शुभचिन्हांची रांगोळी काढू शकता. तुळशी मातेला छान असं सजवून घ्यायचं आहे. तुळशीची कुंडी देखील आपल्याला ओल्या कपड्याने पुसून घ्यायची आहे. तुळशी मातेला गजरा लावायचा आहे. तुळशीला अलंकार घालायचे आहे. आपण नवरीला जसं सजवतो त्याचप्रमाणे अगदी सजवायचं आहे. नथ घालायची आहे. तुम्हाला जर जमत असेल तर साडीसुद्धा तुम्ही तुळशीला घालू शकता. तुळस सजवून घेतल्यावर तुळशीभोवती उसाचा मांडव घालायचा आहे. दिव्यांची आरस करायची आहे आणि मी अशी सगळी तयारी करून घ्यायची आहे. पाटावरती लाल किंवा भगव्या रंगाचे वस्त्र अंथरून घ्यायचे आहे. एक साईडला तुळस ठेवायची आहे आणि दुसऱ्या साईडला छोट्याशा पाट मांडायचा आहे. त्या पाटावरती कपडा अंथरून शालिग्राम किंवा श्रीकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. श्री गणेशाची मूर्तीसुद्धा ठेवायची आहे. बाळकृष्णाचे तोंड पश्चिमेला येईल अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचं आहे. त्यांच्यासमोर दुसऱ्या पाटावर तुळशीची कुंडी ठेवायची आहे, म्हणजेच रोप ठेवायचा आहे. पूजेला सुरुवात करायची आहे. आता आपण पूजेला सुरुवात करूया. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला आचमन करायचं आहे. शरीराच्या आणि मनाच्या शुद्धतेसाठी आचमन करणे गरजेचं आहे. तीन वेळा उजव्या हातावर चमच्याने पाणी घेऊन ते प्यायचे आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः आणि चौथ्या वेळेस पाणी खाली तामणात सोडायचे आहे. ओम गोविंदाय नमः. अशा प्रकारे आपले आचमन झाले आहे. अक्षदा बनवणे. आता लग्न म्हणजेच अक्षदा आल्याच, त्यामुळे सर्वात आधी आपण अक्षदा बनवून घेणार आहोत. थोड्या तांदळामध्ये हळदी कुंकू मिक्स करून आपण आधी अक्षदा तयार करून ठेवाव्यात. दिवा प्रज्वलित करणे. तर आता अग्नीच्या साक्षीने आपण पूजेला सुरुवात करूया. सर्वात आधी थोड्या अक्षदा ठेवून आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्यांची हळद कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करायची आहे. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा हा श्लोक म्हणायचा आहे. कलश स्थापना करायची आहे. यानंतर आपण कलश स्थापना करून घेऊया. एका प्लेटमध्ये तांदूळ आणि कुंकू वाहून आपण कलशाची स्थापना करणार आहोत. तुम्ही चौरंगावरती अष्टदल कमल किंवा स्वास्तिक देखील काढू शकता. कलश ऐंशी टक्के पाण्याने भरून घ्या. त्यावरती स्वास्तिक पाच नाम काढून घ्या. कलशामध्ये आपल्याला हळदी कुंकू अक्षदा एक सुपारी नाणे फूल टाकायचे आहे. आंब्याची किंवा विड्याची पाने ठेवायची आहे किंवा आंब्याची डहाळी ठेवू शकता आणि त्यावरती नारळ ठेवायचे आहे. नारळाची शेंडीवरती अशा पद्धतीने नारळ ठेवा. गणपती बाप्पांची स्थापना जोडपानावरती आपल्याला करायची आहे. आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ स्नान घालून घ्यायचं आहे. गणपती बाप्पाला आपल्याला स्वच्छ पंचामृताने स्नान घालून घ्या. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचं पठण करून पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने स्नान घालून घ्या. मूर्ती स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून विड्याच्या पानावरती स्थापित करा. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा गंध फुलं अर्पण करा. बाळकृष्णाला आता आपल्याला अभिषेक घालायचा आहे. बालकृष्णाला पहिल्यांदा पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, परत पाण्याने अभिषेक घाला. स्नान घालत असताना ओम श्री कृष्णाय नमः, ओम श्री कृष्णाय नमः या मंत्राचा जप करत राहा. या दिवशी तुळशीचं लग्न बाळकृष्ण किंवा शालिग्रामाशी लावले जाते. बाळकृष्णाला अभिषेक करून घ्या. अभिषेक केल्यावरती आपल्याला मूर्ती स्वच्छ पुसून तुळशीच्या डाव्या बाजूला पिवळ्या वस्त्रावरती थोड्या अक्षदा ठेवून किंवा स्वास्तिक काढून त्यावर बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. आपले प्रथम पूजनीय गणपती बाप्पा, सर्वात आधी आपल्याला श्री गणेशाची पूजा करून घ्या. गण हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर कापसाचे वस्त्र अर्पण करायचे आहे. गोल खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. अशाच पद्धतीने बाळकृष्णाची पूजा करून घ्यायची. हळदी कुंकू अक्षदा चंदन तुळशीचे पानं अर्पण करायचे आहे. कापसाचे वस्त्र अर्पण करायचे आहे. मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर बाळकृष्णाला देखील तुम्हाला जेवढे सजवता येईल तेवढे तुम्हाला सजवायचे आहे. कलश पूजन करून घ्या. कलशाला देखील हळदी कुंकू अक्षदा गंध फुलं अर्पण करून घ्या. काही ठिकाणी हळदीचाही कार्यक्रम करतात, ते थोडक्यात सांगायचं तर हळद लावून घ्यायची आहे. अगोदर बाळकृष्णाला पायापासून डोक्यापर्यंत हळद लावून घ्यायची आहे. चढती हळद आपल्याला लावायची आहे. नंतर तीच उष्टी हळद तुळशी मातेला लावायची आहे. खालून वरपर्यंत अशी पाच वेळेस अकरा वेळेस लावू शकता. तुळशीची पूजा, ओटी भरणे, तुळशीला देखील विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तुळशीच्या मुळामध्ये सुद्धा पंचा चमचाभर शुद्ध पाणी, पंचामृत आणि त्याचबरोबर एक पळी शुद्ध पाणी, गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे. तुळशीच्या मुळामध्ये पाणी अर्पण करायचं आहे. तुळशीचा अभिषेक घालू शकता. फुलाने पण शुद्ध पाणी पंचामृत पडले तरी पण चालेल. त्यानंतर तुळशी जे काही सौभाग्य अलंकार घेतलेले आहेत ते सर्व तुम्हाला घालायचे आहे. हिरव्या बांगड्या असेल या सर्व साहित्य तुम्हाला तुळशीला घालायचे आहे. काळे मणी, हिरव्या बांगड्या, आवळा, चिंच, बोरे, आरसा, फणी, टिकली असे सर्व साहित्य मिळते बाजारामध्ये, आपण ते विकत आणू शकता. आपण तुळशीला बांगड्या आणि काळ्या मण्यांची पोत घालून घ्यायची आहे. बाकीचे आवळा, चिंच, बोरं तुळशीच्या मुळाशी वाहून घ्यायचे आहे. तुळशीला कापसाचे वस्त्र अर्पण करायचे आहे. गजरा अर्पण करायचा आहे. फुलांचा हर अर्पण करायचा आहे. तुळशी मातेला घालायचा आहे. तुळशीला नऊ वधूप्रमाणे चुनरी देखील अर्पण करायची आहे किंवा साडी नेसू शकता.
त्यानंतर आता आपल्याला विधिवत आपल्या तुळशीचं पूजन झालं की त्यानंतर तुळशी मातेला मंडोळ्या बांधून घ्या. श्रीकृष्णाला छोटीशी मंडोळीसुद्धा तुम्ही बांधू शकता. आणि त्यानंतर श्रीकृष्ण आणि तुळशी यांच्या समोर तुम्हाला उभं राहायचं आहे आणि आता तुळशीचं लग्न लावायचं आहे. खऱ्या अर्थाने आता लग्नाला सुरुवात करायची आहे. या दिवशी तुळशीला चिंचेचा नैवेद्य हा आणि आवळ्याचा नैवेद्य आवर्जून अर्पण केला जातो, तर नक्की तोही तुम्हाला अर्पण करायचा आहे. तेही नसेल तर लाह्यांचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर सर्वांनी हातामध्ये अक्षदा फूल घ्यायचे आहेत, मंगलाष्टकम म्हणायचे आहे. मध्ये पांढरा शुभ्र रंगाचे कपडा घ्यायचा आहे नवीन, ज्यामध्ये कुंकवाने आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. कापड वधू आणि वर यांच्यामध्ये पकडायचं आहे आणि अंतरपाट याला म्हणतात. आपण तीन पाच सात मंगलाष्टक म्हणायचे आहे. आणि मंगलाष्टक म्हणत असताना तुम्हाला अक्षदा ह्या तुळशीच्या अंगावरती आणि बाळकृष्णाच्या अंगावरती टाकायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला तुळशीचे जे लग्न आहे तर ते लावायचे आहे. आणि आता आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे तुळशीचे लग्न कसे लावायचे. त्यानंतर तुळशीच्या लग्नामध्ये नेमक्या कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत तर त्या आपण बघूया. त्यामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं, तुळशीमध्ये ज्यावेळेस आपण तुळशीला या दिवशी आपण लग्न लावत असतो तुळशीचं, त्यावेळेस तुळशीची पानं चुकूनही तोडू नका. त्याचबरोबर ज्या महिलांना या दिवशी घरामध्ये सुतक, मासिक पिरियड्स धर आणि त्याचबरोबर इटाळ वगैरे असेल तर अशा महिलांनी चुकूनही तुळशीचं लग्न लावू नका. त्याचबरोबर घरामध्ये कटकट करून चुकूनही तुळशीचे लग्न जे आहे तर ते लावू नका. अशा पद्धतीने या काही चुका आपल्याला टाळायच्या आहे. जरी माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.